तुम्ही कधी mahabaleshwarच्या पायथ्याशी बर्फ अनुभवला आहे का? तर झालं असं की आम्ही आमच्या पुणेकर नातेवाईकांबरोबर निघालो होतो mahabaleshwarच्या वन डे स्टेसाठी. कात्रजचा बोगदा ओलांडला आणि खेड शिवापूरचा टोल अपेक्षेपेक्षा खूप कमी वेळात पार करून आम्ही नाश्त्यासाठी एक छोटासा ब्रेक घेतला. रमत गमत वाईपर्यंत पोहोचलो. आमच्या ग्रुपमधील लहान मुलांचा mapro गार्डनमधील faleroची विहीर पाहण्याचा हट्ट आम्हाला काही टाळता आला नाही आणि म्हणून वाईच्या mapro गार्डनकडे आम्ही मोर्चा वळवला. इथे एक वेगळाच एक्सपिरियन्स आमची वाट पाहत होता आणि तो म्हणजे mapro गार्डनमध्ये हल्लीच सुरू झालेलं कैलाश नावाचं snowpark. जवळपास 30,000 स्क्वेअर फीटमध्ये पसरलेल्या या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या snowparkमध्ये जाण्याचा मोह आम्हाला काही आवरता आला नाही. गरम कपडे आणि गंबूट्स घालून आम्ही -7 डिग्रीमध्ये बर्फातील मुक्त विहार करायला निघालो. इथे बऱ्याच ॲक्टिव्हिटीज होत्या, जसे की आईस स्केटिंग, मेज, स्लाइड्स आणि बरेच काही. या snowparkमध्ये कॉम्प्लिमेंटरी हॉट चॉकलेट देण्याची आयडिया ज्यांना आली असेल त्यांना मानलं बुवा. इथे तयार केलेल्या कैलाश पर्वताच्या प्रतिकृतीला प्रदक्षिणा घालताना शिखराजवळ पोहोचलो आणि तिथून दिसणारे दृश्य खऱ्याखुऱ्या बर्फाच्छादित डोंगरावर आल्याचा भास करून देत होतं. वेळेचं काही बंधन नव्हतं, पण आता मात्र -7 डिग्रीची जाणीव शरीराला व्हायला लागली होती. त्यामुळे आम्ही snowparkमधून काढता पाय घेतला आणि ज्या मूळ कामासाठी mapro गार्डनला आलो होतो तो faleroचा पाऊस आणि faleroची विहीर या ॲक्टिव्हिटी आणि बरंच शॉपिंग करून mapro गार्डनचा निरोप घेतला.